सोलापुरात सोशल मीडियावर खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर होत असलेल्या टीकेचा काँग्रेसने निषेध केलाय. सोलापूर काँग्रेसचे कार्याध्यक्ष सुशील बनपट्टे यांनी शिंदेंच्या पूरग्रस्तांच्या मदतीसाठी केलेल्या कामाची माहिती पत्रकातून मांडणी केली आहे.
सोलापूर जिल्ह्यातील पूर परिस्थितीत खासदार प्रणिती शिंदे मदतकार्य करताना दिसल्या होत्या. मात्र काही दिवसांपूर्वी त्यांच्यावर सोशल मीडियावर टीका सुरू झाली. या टीकेविरोधात काँग्रेसचे जिल्हा पदाधिकारी पुढे सरसावले. खासदारांनी केलेल्या मदतीच्या पोस्टरमधून त्यांनी विरोधकांना ठोस उत्तर दिलं.
आज तुम्ही बघताय सोशल मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्रात सोलापुरात इतकी परिस्थिती भीषण असताना, पावसाने हाहाकार माजवलेला असताना लोकांपर्यंत मदतीचा हात पोहोचवण्याऐवजी काही लोकांना सोशल मीडियातून खोटा प्रचार करण्याची धन्यता वाटते. अशा लोकांचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. माननीय खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मागील पंधरा वीस दिवसांपासून सततचे गाव भेट दौरे, ज्या ज्या भागात पाण्याने हाहाकार माजवलेला आहे, ज्या ज्या भागात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, कष्टकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, अशा सगळ्या ठिकाणी गाव भेट दौरे, पाहुणे दौरे आणि त्यांची विचारपूस करून त्यांच्यापर्यंत मदत पोहोचवण्याचं कार्य प्रामाणिकपणाने आमच्या नेत्या प्रणितीताई शिंदे करत असताना काही लोक केवळ सोशल मीडियाच्या माध्यमातून खोटा प्रसार करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्या वृत्तीचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. लोकांच्या, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू पुसण्याचं काम करण्याऐवजी केवळ थोटांत माजवण्याचं काम काही माध्यम काही लोकांमधनं होत आहे. अशा प्रवृत्तीला आळा घालून लोकांपर्यंत त्यांनी पटकन मदतीचा हात पोहोचावा. प्रणितीताईंच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी मदत ऑलरेडी पोहोचलेली आहे. बऱ्याच ठिकाणी अजून ते दौरे करून मदत पोहोचवण्याचं काम करत आहेत. सरकारला देखील निवेदन दिलेलं आहे की तात्काळ पंचनामे होऊन हेक्टरी पन्नास हजारपेक्षा मदत त्यांच्यापर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली पाहिजे. हे सगळं कार्य करायचं सोडून कुठलाही सत्तेतला माणूस, लोकप्रतिनिधी आज गावभेट दौऱ्यांवर किंवा तिथं जाऊन भेटीगाठी न करता केवळ सोशल मीडियाच्या माध्यमातून खोटा प्रचार करण्यात करण्यात येतोय. अशा वृत्तीचा प्रवृत्तीचा जाहीर निषेध करत आम्ही खंबीरपणाने प्रणितीताईंच्या पाठीमागे उभे आहोत. आम्ही लोकांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहोत. जी जी मदत लोकांपर्यंत पोहोचवण्याची गरज आहे ती मदत माननीय खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्फत लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही सातत्यानं करत राहू.
प्रणिती शिंदे ताई आगे बढ़ो.